याबाबत या अडतीस वर्षीय व्यावसायिकाने स्वारगेट पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे ही कारवाई स्वारगेट पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक युवराज नांद्रे सहाय्यक निरीक्षक राहुल कोलंबीकर उपनिरीक्षक संतोष तानवडे यांनी केली आहे रोजी सायंकाळी सुमारास पार्क परिसरातून मोटारीतून निघाले होते त्यावेळी दुचाकीवरून कांबळे आणि जळकुटे आले त्यांनी मोटारीला पाठीमागून धडक दिली मोटारीचा वेग कमी झाल्यानंतर त्यांनी चालक व्यावसायिकाला अडवून वाद घालण्यास सुरुवात केली अपघात झाल्याची पोटी पैशांची मागणी केली मोटार चालकाने पैसे देण्यास नकार दिल्यानंतर आरोपींनी त्याच्या गळ्यातील चाळीस हजारांची सोनसाखळी हिसकावून नेली आरोपी कांबळे आणि जळकुटे पसार झाले व्यावसायिकाने पोलिसांकडे तक्रार दिल्यानंतर तपास सुरू करण्यात आला मोटार चालकाला लोटणारे चोरटे गुलटेकडीतील डायन्स नोट परिसरात थांबल्याची माहिती पोलीस कर्मचारी सुजय पवार यांना मिळाली त्यानंतर पोलिसांच्या पथकाने सापळा लावून दोघांना पकडले